बघूया आता मंदिरामध्ये किती टाइम लागतो दर्शनासाठी. मोनालीची पावभाजी आलेली आहे, आमचं अजून यायचं बाकी आहे. मग बाकीचे सर्व पण बसले. हे गाईस, तर आता आम्ही आमचं आपण कुठे होतो आता?
गाणगापूर.
गाणगापूर. गाणगापूरवरून आता आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो जायला तुळजापूरला. मग तुळजापूरवरून संध्याकाळी जाणार अक्कलकोटला.
आम्हाला पण घ्या ब्लॉग मध्ये.
हाय.
हे सांग ना त्याला चालू करायला, गरम झालाय. कुठे गेला तो?
चला, आता गाडीमध्ये काय जास्त काय शूट करत नाहीये, तुम्हाला डायरेक्ट तुळजापूरला गेल्यावरतीच भेटतो.
आम्हाला मजा
मम्मी वगैरे पुढे बसल्या.
बरं रडणं गेलंय.
A few hours later.
हे गाईस, तर फायनली 4 तासाच्या गाडीच्या ट्रॅव्हलिंग नंतर हे बघा, अशा गाडीमध्ये पूर्ण 4 तासाची ट्रॅव्हलिंग करून, 4-4.5 तासाची ट्रॅव्हलिंग करून आम्ही फायनली तुळजापूरला पोहोचले. आता चला, तर दर्शनासाठी जाऊया मध्ये, कारण की दर्शन झाल्यानंतर लगेच आम्हाला जायचं आहे परत अक्कलकोटला.
जायचं म्हणून आपल्याला.
हे बघा, इकडे आहे ना, हे गणपतीचं मंदिर आहे. आज पौर्णिमा आहे, त्याच्यामुळे पूर्ण मंदिरामध्ये सगळीकडे दिवे दिवे लावलेले आहेत. आम्ही मंदिर बघ किती भारी दिसतंय ना, पूर्ण दिवे दिवे लावले आहेत, तर किती मस्त वाटतंय. मला तुझी हालत दाखव. 4 तासाची ट्रॅव्हलिंग करून कसं वाटलं मम्मी? 4 तासाची ट्रॅव्हलिंग करून कसं वाटलं?
मस्त.
मोनालीला
ताईच्या गावाला जायला पाहिजे होतं.
हे बघा, खूप सुंदर वाटत आहे गणपती बाप्पाचं मंदिर, तर खूप मस्त आहे. तर आता आम्ही मध्ये जातो पटापट, कारण की मंदिर बंद झालं, दर्शन भेटणार नाही, त्याच्यामुळे पटापट मध्ये जाऊया आणि आपण दर्शन करूया. चला. आणि बघा, अशा गाडीमध्ये आम्ही आलो. तर आता आम्ही मंदिराकडे चालत चाललोय, सर्वजण आहेत. तर चला पटापट दर्शन घेऊया आपण.
तुम्ही दोघे एवढ्या हळूहळू काय यायला लागल्यात? तुम्ही दोघे एवढ्या हळूहळू काय यायला लागल्यात? हे मोनायला झोप पण आली. तर आम्ही आता मंदिरामध्ये चाललो, पण आहेत ना सगळी दुकानं तर बंद व्हायला लागली आहे. तर बाजूची जी काय आहेत ना स्ट्रीट शॉप जे आहेत ना मंदिराच्या इकडचे, ते सगळे बंद व्हायला लागले आहेत. चला तर दर्शन तरी आम्हाला वडावडापट भेटलं पाहिजे, पण काय घेताच येणार नाही आता दुकानांमध्ये. तर चला बघूया. मी कवड्याच्या माळा आहेत ना गं. तर इकडे गाईच्या तोंडातून जे पाणी येत होतं ना तिकडे आम्ही गेलो होतो. तर इकडे तोंड वगैरे धुतलो, पण मी पूर्ण चंपू झालो आता. हे बघा हालत कशी झाली आहे. चला पहिले तोंड पुसतो आणि मग तोंड पुसल्यावरती तुम्हाला दाखवतो, थांबा.
तर आता जे गौमुखमधून पाणी येत होतं ना तिकडे आम्ही तोंड वगैरे धुतलं, थोडंसं डोक्यावर वगैरे पाणी टाकल्यानंतर इकडे उजव्या सोंडीचा जो गणपती बाप्पा आहे ना तिकडे आता आम्ही दर्शन घ्यायला आलो आहे. चला आमच्यासोबत तुम्हीसुद्धा मस्त असं दर्शन घ्या गणपती बाप्पांचं. त्याच्यानंतर आपण जाऊया तुळजाभवानी मातेच्या मेन मंदिरामध्ये. आणि आज तर खूप जास्त गर्दी आहे मंदिरामध्ये.
बापरे गर्दी बघ. मम्मी त्या बायकांच्या अंगात आलंय, अंगात आलंय बघ. कोणतरी चाबूकने मारायला लागलंय, कोणतरी चाबूक मारायला लागलंय.
तर तुम्ही सर्वांनी बाहेर बघितलंच की बाहेर किती मस्त जोरदार प्रोग्राम चालू होता. तर आता आम्ही चाललेलो आहोत मंदिरामध्ये देवीच्या दर्शनासाठी. गर्दी पण नाही आहे आणि बाहेर किती भारी प्रोग्राम चालू होता पौर्णिमेचा. तुम्ही सर्व बघितलं किती मस्त प्रोग्राम चालू होता. आता मंदिरामध्ये बघू, दर्शन आम्हाला होपसो लवकर भेटेल. तर चला आपण पहिले मंदिरामध्ये जाऊया.
तर जेव्हा आम्ही लाईनमध्ये घुसले तेव्हा आम्हाला वाटलं होतं की लाईन काहीच नाही आहे, गर्दी काहीच नाही आहे मंदिरामध्ये दर्शनासाठी. पण मध्ये गेल्यानंतर समजलं की पूर्ण 2 फ्लोअर भरून लाईन आहेत. हा एक फ्लोअर बघा इकडनं दिसतो तुम्हाला, एवढी गर्दी आहे आणि दुसरा एक फ्लोअर भरून अजून दुसरीसुद्धा गर्दी आहे. त्याच्यामुळे मग आम्हाला दर्शनासाठी किती तास टाईम लागणार आहे त्याला पुढे आपणच बघूया. चला.
तर आता वरच्या लाईन होती सेकंड फ्लोअरची, ती झाली. आता फर्स्ट फ्लोअरच्या लाईनमध्ये आम्ही आहोत. आता बघू अजून किती टाइम लागतो. मग किती वाजले का? 9:30 वाजले ना? 9:30 वाजले म्हणजे आम्हाला येऊन 1 तास झाला. आता अजून बघू किती गर्दी लागते.
आपण
काहीतरी पडला,
परदेशी
भगवा पडला. हे गाईस, आता मस्त असं आमचं म्हणजे मस्त नाही बोलता येणार, खूप घाईघाईमध्ये दर्शन करून झालं, कारण की लाईन अगोदर पुढे सरकत नव्हती पटापट पटापट. आणि नंतर आता मंदिर बंद व्हायचा टाईम झाला, त्यामुळे खूप लाईन फास्टली पुढे सरकली. त्याच्यामुळे आता इथे मंदिराच्या बाहेर तिकडे आहे ना चिंतामणी सिंह नावावरती असा एक दगड आहे, त्याच्यावरती तो आन्सर सांगतो हा की नाही, आपले जी आपण विश मागू ती पूर्ण होणार की नाही. तर तिकडे आता जाऊन बघूया माझी विश जी आहे ती काय येते, यस येते की नो मध्ये येते. मम्मी तू काय मागणार? तर आहेत ना ती विश मागायची होती ना, तर मी जी विश मागितली प्रयत्न करायला लागेल त्या गोष्टीसाठी तेव्हा ते होईल. म्हणजे नाही पण नाही आलं आणि हो पण नाही आलं आणि माझं हो आलं. बघूया माझी विश जी आहे सगळ्यात मोठी, माझी सगळ्यात मोठी विश आहे ती कधी कंप्लीट होईल बघूया यार.
दानपेटीला आपल्या घरादारात सुख समाधान शांती देणारी देवी आहे.
मम्मी काय करते प्रसाद? कुंकू घे ना.
कुंकू लाल देऊ का हळदीचं देऊ? दोन्ही पण चांगला. कुठला द्यायचं तुम्हाला? तुम्हाला कुठला आवडतं लावायला? तुम्हाला कुठला आवडतं लावायला?
ते स्ट्रीट शॉप जे आहेत ना मस्त वाटतंय ना.
बायबल पण छान आहे. हो बघ ग. घेऊ पण एक. हे कितीला आहे? 250.
हे बघ विठ्ठल रखमाई किती मस्त आहेत.
150 रुपयाला दिलं तर घ्या छोटंसं.
विठ्ठल रखमाई किती मस्त आहे.
कुठं ते? अशाच दुराच्या मम्मीकडे पण आहेत.
गणपतीच्या पण मस्त आहेत, अन्नपूर्णा पण मस्त आहेत. हे बघ तुळजाभवानी, आपल्याकडे आहे तुळजाभवानीची मूर्ती.
पण ह्या इथल्या देवीच्या इथल्या अशा घ्यायला.
तर आमचं मंदिरातून दर्शन झाल्यानंतर आम्ही स्ट्रीट शॉप बघत होते, पण भरपूर सारे जे शॉप आहेत ते बंद व्हायला लागले होते, कारण की जवळपास 11:15 वाजले होते. त्याच्यामुळे तरी पण थोडीफार बाहेर दुकानं उघडी होतीच. त्यानंतर मग मम्मी आहेत ना बांगड्या भरायला आली, कारण की असं सांगतात की देवीच्या इकडे ते हळदी कुंकाची बांगडी असते ना, त्याच्यावरती मार्क असतो, ती भरायची असते. त्याच्यामुळे मम्मी वगैरे बांगड्या भरायला आले इथे. आणि मम्मी आणि बाकी सर्व काकू वगैरे ते पण सगळ्यांना बांगड्या भरत होते मस्त असे बघा.
हे गाईस, तर आता आहेत ना आपलं दर्शन वगैरे कोण झालं नाही, आता जवळपास वाजलेले आहेत संध्याकाळचे जवळपास 11 वाजून गेलेले आहेत. थांबा बघूया. हे बघा 11:18 झाल्यात, 11:18 झाले म्हणजे जवळपास 11:30 आणि आता आम्ही जेवायला आलोय. तर इथेच गाडी एका रोडला ढाब्यावरती थांबवली आहे. इकडे आम्ही मस्त असं जेवण करून घेतो आणि मग जेवण झाल्यानंतर जाऊया अक्कलकोटला. तर आम्हाला आता आता अक्कलकोटला कदाचित 1 वाजेलच, जेवण जाता जाता 1-1:30 वाजेलच. तर आता पहिले बघूया काय काय आम्ही जेवतो, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे हॉटेल आहे, सगळे बसलेले आहे. हे बघा.
मॅपवर गाणगापूरून हे आपलं अक्कलकोटून.
तर आम्ही आता जेवायला बसलो आणि तोंड सगळ्यांचे थकलेले सारखे झाले आहेत, मम्मी सारखं पण. मम्मी, हो मम्मीचं पण तोंड कसं झालं एकदम थकल्यासारखं.
तोंड माझं कसं दाखव हे.
ऑर्डर दिलेली, ऑर्डर आलेली आहे, मोनालीची ऑर्डर आलेली आहे आणि बाकी सगळे पण जेवायला बसलेले आहेत.
काय काय
टेबल जॉईन नाही झाले, टेबल जॉईन नाही होत, टेबल जॉईन नाही झाले, त्याच्यामुळे सगळे लांब लांब जाऊ वेगवेगळेच बसले आहोत आम्ही जेवायला.
जाऊ दे, वेळेला टाइम झाला तरी काही.
आणि ड्रायव्हर पण आहे मागे थोडं.
पाव कितीला आहे?
माई तू काय मागवलंय?
एक तुला थोडी पाव पुरणार आहे तुम्हाला.
मोनालीची पावभाजी आलेली आहे, आमचं अजून यायचं बाकी आहे. मग बाकीचे सर्व पण बसले आहेत.
आंबट लागतं वेगळं. त्या लिंबूमुळं, लिंबू आणि ते हे आहे ना बटर आंबट लागतं.
बटरमुळे आंबट लागत असेल. चांगली आहे का चव?
रोटी खातो बघ.
मी पण खाऊन बघतो, थांबा.
बंद झाल्यानंतर आपण सगळे निघालो का? अरे त्यांची आरती काय आहे ते पूजा झाली ना, वरून डायरेक्ट सगळे बंद केले त्यांनी. ज्याला बाकीचे आहे त्याला मग दर्शन भेटलं आणि आपल्याला.
चांगली आहे ना चव? मस्त बनवलंय. तर हे बघा नेक्स्ट आलाय. मग काय पनीरची भाजी आहे ना ग? शेवची भाजी कॅन्सल केली ना?
हा, याच्यापेक्षा ते शेवटी घ्यायला पप्पाला दे पहिले.
आणि रोटी, रोटी कमी जास्त होतील आणि भाजी कमी पडेल नाही आपल्याला.
मागवू पाहिजे पप्पाला.
तुम्ही कशी आहे टेस्ट सांग, टेस्ट कशी आहे?
खायचं काय नाही. चांगलं.
मग मला पण वाट. तर चला आता आम्ही जेवण करून घेतो आणि मग जेवल्यावरती नंतर भेटू. हे गाईस, तर आता हॉटेलच्या इकडे आमचं जेवण करून मस्त झालेलं आहे. जेवणाची टेस्ट पण खूप मस्त होती. आणि आता आम्ही निघालो जायला आहे अक्कलकोटला. तर चला आता अक्कलकोटला जाऊया, अक्कलकोटला जाऊया पटकन.
पोचायला.
आणि मग तिकडे गेल्यावर तुम्हाला भेटू, कारण की मी खूप थकलो आहे आता आणि मोबाईलची चार्जिंग पण 3% आहे माझी फक्त. संध्या आता डायरेक्ट सकाळीच भेटू. चला गुड नाईट सर्वांना, डायरेक्ट उद्या सकाळी भेटूया आता. Bye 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 bye.